गाईज, तर स्वागत आहे तुमचं पूनम Poonam Lifestyle या चॅनलमध्ये. तर आता बघूयात आपण तर आता आपण बघूयात की आज काय स्वयंपाक आहे, आज काय स्पेशल बनवलेलं आहे. सो आज ना मला काहीतरी मस्त चमचमीत आणि झणझणीत खायची इच्छा होती. तर बघू आज काय बनवलंय. मी मस्त ना अशी तरतरीत झणझणीत मिसळ करायला लावणार आहे. तर बघू आता काय बनवलंय, काय वाढवून ठेवलंय आपल्या नशिबात. तर काकू काय बनवते आज, काय स्पेशल काय?
मी ना मस्त कळण्याच्या भाकरी करते बघ.
अरे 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 मला मिसळ खायची होती यार.
हा का? खाऊन तर बघ तू, किती छान लागते भाकर.
मला मस्त झणझणीत असं काहीतरी खायचं होतं.
मस्त कळण्याच्या भाकरी आणि तिळीची चटणी.
ते झणझणीत थोडी आहे, कोरडं कोरडं खावं लागेल आता मला.
अगं मस्त कळण्याच्या भाकरी, ठेसा, परत कांदा, पापड असं खाय किती छान लागतं बघ.
अरे देवा. गाईस, तुम्हाला आवडते का कळण्याची भाकर?
मग आवडत असेल ना.
मला कमेंट मध्ये नक्की सांगा, कारण मला तर बिलकुल आवडत नाही.
तू खाऊन पाय पहिल्यांदा, किती भारी लागते.
आज तो खाना ही पड़ेगा, अभी बनाया नहीं है कुछ तो.
या आजकालच्या पिढीला यांना पिझ्झा, बर्गर.
थोडा मसाले भात करू. आजकालच्या पिढीला लागतं बर्गर. हम्म
हाँ ना, पिझ्झा लाया नहीं कितने दिनों से.
हम्म बर्गर लागतं त्यांना, समोसे, वडेपाव, त्याच्यात खुश येते एकदम, है ना.
आज तेच खायची इच्छा होती. मस्त मिसळ पाव खायची होती आज, पण जाऊ दे आता, करणार काय, आपलं नशीब नाहीये तेवढं.
मंचुरियन तेच म्हणते, त्यांना तेच आवडतं, नूडल्स हे ते.
खा आता कळण्याची भाकर आणि तिळाची चटणी. आणि आमचा काका पण नाही खात.
काय ना किती भारी लागते.
आमच्या काकाला काय?
खातो काका, काका खातो, काकाला बी आवडते आता. काकू खाते ना तर काकाला बी आवडतं.
हो का, बरं बरं.
तुलाच आवडत नाही.
नाही ना, मला नाही आवडत.
तू खाऊन पाय आज, मग तुला समजत नाही.
आता काय खावं तर लागणारच आहे.
एकदम भारी, सगळ्यांना आवडते कळण्याची भाकर. पण ज्याला माहित नाही आहे ते नसेल खात, पण ज्याला माहिती आहे ते खातात. तिकडे खानदेश भागाकडे जास्त करून सगळ्यांनाच माहिती आहे,
बर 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 ठीक आहे.
लोक आवडीने खातात उलट. आपल्याला हे खरं आहे ना, हे आपल्याला हे आलेलं आहे का ते वानोळा आलाय आपल्याला हे कळण्याचं पीठ.
वानोळा.
कोणी दिला वानोळा?
पप्पाचं एक काकाचा मित्र आहे ना, तिकडे जळगावला राहतो ना, त्याने आणलं हे पीठ, दळूनच आणलं त्याने कळण्याचं.
हा, हम्म. असं आहे का, म्हणून एवढा भारी वास येतो त्या पिठाचा जरा.
हम्म आपल्याला नाही त्याचं माप कळत, पण ते त्यांनी आणल्यामुळे आपल्याला, मला आवडती खायला म्हणून मग त्यांनी पाठवलं पीठ.
अच्छा, असं आहे का.
काय म्हणते?
गाईज, आम्ही ऍक्च्युली शहरात होतो, त्याच्यामुळे आम्हाला याच्यातलं काहीच माहिती नाही.
हा, शहरात नाही, सगळ्यांना माहिती शहरातच आहे.
तसं नाही, म्हणजे आम्ही आम्ही खेड्याकडे कधी गेलोच नाही, आम्ही आमचं गावच नाहीये. सो त्याच्यामुळे आम्हाला काही माहितीच नाही गाईज.
मी आहे ना तिकडची,
हा, ही जळगावची आहे बघा.
पण मी पण राहिली नाही जास्ती, पण थोडीफार माहिती आहे तिकडची.
आम्ही कधी कधी गावाची फील घेण्यासाठी चुलीवरती स्वयंपाक करतो, कधी कधी
हम्म कधी कधी गच्चीवर है ना.
गावाकडचं फिलिंग येण्यासाठी.
अंडी शिजवतो म्हणा.
आपलं का गतीचं दाखव एकदा.
ए गप.
एक तास झाला कांदा कापणं चालू आहे.
ए टाइमपास कमी कर, चल निघ. खिचडी बनवते मी, खिचडी खिचडी.
खिचडी. तुला आज शरदला कळण्याची भाकर छान लागणार आहे का खिचडी?
मी दोघी पण खाणार नाहीये. मी झोमॅटो वरून ना मस्त पिझ्झा बर्गर असं काहीतरी ऑर्डर करते आता.
तुझा तुझा पिझ्झा आणि पिझ्झा याच्या पुढे फिक्का आहे.
बर चालेल, पण मी ऑर्डर करणार आहे आज काहीतरी स्पेशल असं खायचंय मला.
हम्म किती छान भाकर आली.
We can live without pizza. Bye नको म्हणू, बाय करू.
हो, बायका मस्त बाहेर गप्पा मारताय. <laughs> आवाज येतोय ना बाहेरून तर काय.
काकू तो ट्रेंड आहे ना निघून जाईन तरी आपला व्हिडिओ होणार नाही बरं का.
कसला?
तो ट्रेंड मी तुला सांगितलं ते नथीनं मारली मिठी.
नथीने मारली मिठी. हा करू ना आपण एक दिवस, थांब. तुला तुलाच वेळ वेळ भेटत नाही, मी काय करू
ट्रेंड निघून जाईल सांगितलं. मला वेळ आहे, पुरेपूर वेळ आहे, पण साडी.
आता वेळ तुला आहे, पण मला आता वेळ नाही. मला ब्लाउजांची ऑर्डर आली आता. ही भाकर आहे ना ग, लवकर जमत नाही, अशी चिकट राहत नाही पीठ, थोडं
हम्म.
थोडी चिकट राहते नाही पीठ याच्यात आहे ना. उडदाची डाळ असते ना ताई, उडदाची डाळ असते ना याच्यामध्ये, लवकर जमत नाही ती भाकर.
हम्म ज्वारी असती, उडदाची डाळ असती.
पण तरी पण मी केली, प्रयत्न केला, जमली चांगली.
बघा गाईज, अशी भाकर बनवायची असते. आज तुम्हाला पूर्ण भाकरची रेसिपी दाखवते मी.
हा नाही नाही त्यांना येते भाकर.
होती.
मग त्याच्यात हात धुते ना, त्याच्यात हात धुतलं तर असं वाटतं भाकरी केल्यासारखं.
तळून घेऊ का हे पाववाड्यासारखे आहे की नाही?
काय हा
खातीन पोरं.
काकू काय करते?
मिक्सर
हा,
ते मग मी मुद्दाम मिक्सर लावलं, मी बोलव म्हणून.
आता काय भांडण करायचं आहे का तुम्हाला व्हिडिओ मध्ये?
काय ना
मी काहीच बोलली नाही, तुझी काकूच बडबड करू राहिली.
कवाची म्हणते.
ए टाकू पाणी याच्यात?
हा टाका. काय ना मध्येच लावून देते मिक्सर.
ए इतका वेळ विचारला तर म्हणे घ्या काढून, घ्या तळून, घ्या बाई. ए बस, काढून टाकू पाणी पुन्हा या.
हा बस झालं.
बस
हम्म ते टाका थोडंसं एवढं, दोन चार ठेम ठेंब ठेंब.
मग टाकलं आणि दळलं परत.
मुद्दाम करते ही, मुद्दाम करते ही. ऑब्जेक्शन.
ऑब्जेक्शन. खूप त्रास आहे मला ह्या घरामध्ये ह्या बाईचा, खूप सहन करते मी, पण मी कधी आवाज उठवत नाही.
हम्म हम्म उठव तू आवाज, उठव तू.
बघा बाई, बघा गाईज कशी धमकी देते. काकू हम तेरे आगे हम तेरे साथ है.
हम्म काकू की चमची.
हा ना,
मी काकूची चमची नाहीये.
दीदी, आता एक लंबा हे घे, थांब
हम्म. मी काका की चमची.
हे बघ, तळण्याची भाकर मस्त ठेचा टाकून. दीदी पण खाणार आहे. खाणार आहे?
खाणार आहे आता, काय ऑप्शन नाही.
हा, खावंच लागणार आहे. शेअर करा.
गाईज, कोणा कोणाला कळण्याची भाकर आणि ठेचा आवडतो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पीठ कुठून आणलंय?
सांगितलं ना मी, तुमच्या मित्राने जळगाववरनं पाठवलंय म्हणून. वानळा
तांदुळा.
वानळा. बघा, आम्ही आज मस्त खिचडी केली आहे आणि मस्त पावडे थोडेसे.
काकू.
हा उलटा पावडा आहे बरं का.
हम्म. हा नाही, ते पाव उरले तर ना, आम्ही ते बेसन मीठ टाकून टाकून तळले, ते खाल्लं तरी जाते.
हा, उलटा पावड. काका, ती नाशिकला आहे ना एक बाई, ती उलटा वडापाव तळती, पण ती तेलात हात घालून तळती नाही.
हम्म. आणि हे ज्यांनी तळले, हे ज्यांनी तळले ना ते तेलात मुंडकं घालतात.
तुझा काका करू शकतो, तुझा काका हे करू शकतो.
ते ताईंनी तळले, ताईंनी. <laughs>
काका, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye, धन्यवाद.
जो शेअर करेल त्याला पुढच्या वेळेस आम्ही कळण्याची भाकर आणि ठेसा देऊ.
ते एक हात से ले.
झालं.
कसं आहे, आपल्या घरी पाहुणे येतील तर द्यावं लागेल ना.
हा, मग नक्की देऊ ना, देऊ देऊ, खरंच देऊ.
पण मी बनवलं, दुसऱ्यांच्या हाताने नाही खायचं.
रिकामा नाही करत बंद बस. ए, तुला काय रे?
ठेवा, चला.
गप्पू चंपू.
हम्म.
चलो, बाय बाय.